आयुध निर्माणी कर्मचाऱ्यांचा केंद्र सरकारचे कर्मचारी म्हणून दर्जा कायम ठेवण्याची मागणी रक्षा मंत्र्यांना निवेदन. वरणगाव आयुध निर्माणी बोर्ड ओ एफ बी कर्मचारी हे विविध संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमासह सात डी पी एस यू मध्ये सेट आहेत, त्यांना केंद्र सरकारचे कर्मचारी म्हणून कायम ठेवून राजपत्राद्वारे अधिसूचना जारी करावी अशी मागणी अखिल भारतीय असोसिएशन केंद्रीय सुरक्षा मंत्र्यांकडे निवेदनातून केली आहे. मंगळवार सहा ऑगस्ट रोजी वरणगाव फॅक्टरी विविध असोसिएशनतर्फे मागणीचे बॅच लावून स्थानिक आस्थापनेचे लक्ष वेधले आणि स्थानिक प्रशासनाला पत्र दिले आहे. तसेच एक ऑगस्ट रोजी आस्थापना प्रमुखांना सूचित करून कार्यक्रमाचे निवेदन सादर करण्यात आले आहे. या प्रसंगी आयुध निर्माणीतील आयुध निर्माणी J W M association secretary chairman Sachin Patil, तसेच H association secretary Manoj Patil, chairman Ambadas Bhalbhale, P Warke, V S Gadekar, Gokul Gosavi, Ravindra Kumbhar, Hemant Thorat, Ganesh Thakur, Santosh Surwade, Inder Sonar, Ananda Suryavanshi, Sanjeev Sonawane अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. Manohar Lone, Divya Maharashtra news, Varangaon factory.
निर्णयानुसार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या व्ही सी अनुसार मिळालेल्या माहितीनुसार आम्ही सर्वांनी मिळून मुख्य महाप्रबंधक आयुध निर्माणी वरणगाव यांच्या कर्वे आम्ही माननीय रक्षामंत्री श्री राजनाथ सिंग यांना एक निवेदन सादर करीत आहोत. त्या निवेदनामध्ये आमच्या पुढील मागण्या आहेत. मागणी क्रमांक एक, यामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीचे सर्व कर्मचारी ज्यांना सात P S U D P S यूमध्ये वर्गीकृत करण्यात आलं होतं, तर त्यांच्या सेवा शर्ती सेवा शर्ती या जशाच्या तशा ज्या की तीस नऊ दोन हजार एकवीस हे सात डी पी एस यू विभाजित होण्याच्या अगोदर होत्या, तशाच तशा सेवा शर्ती या जपून ठेवण्याबद्दल भारत सरकारने सर्व कर्मचाऱ्यांना हा एक एक मेमोरेंडम दिलं होतं. त्यानुसार त्यानुसार आमची मागणी आहे की विद्यमान प्रसार भारती जे की Doordarshan A I R A I R आणि दूरदर्शन या दोघं कर्मचाऱ्यांचं एकत्र मिळून जसं प्रसार भारती करण्यात आलं, त्या तऱ्हेनेच ऑर्डनन्स फॅक्टरीच्या सर्व एम्प्लॉईज सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांची सेंट्रल गव्हर्नमेंटची म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांची नोकरी ही त्यांच्या रिटायरमेंटपर्यंत राहावी अशी एक मागणी आहे. त्या अंतर्गत आमच्या ज्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्व पगार तसेच एन पी एसचे कॉन्ट्रीब्युशन ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सी एफ आयच्या आतमधून झाल्या पाहिजेत, म्हणजे भारत सरकारचा जो सी एफ आयचा फंड राहतो त्या थ्रूच झाला पाहिजे. दुसरी मागणी आहे की त्यात जे नवीन कर्मचारी आहे जे एन पी एसच्या खाली अंतर्गत येतात तर त्यांचा हा एन पी एस कॉन्ट्रीब्युशन जो आहे, एम्प्लॉयर कॉन्ट्रीब्युशन, हा सुद्धा सी एफ आयच्या फंडमधून झाला पाहिजे. तिसरी मागणी आमची आहे की त्यामध्ये आमच्या सेवा शर्ती ज्या आहे तीस नऊ दोन हजार एकवीस यामध्ये आमची पदोन्नती आणि करिअर प्रोग्रेशन या सर्व गोष्टी ह्या तीस नऊ दोन हजार एकवीसच्या पूर्वी जशा होत्या या तशाच कंटिन्यू केल्या पाहिजे. ही आमची मागणीचं निवेदन आम्हा सर्व संघटनांनी या ठिकाणी मुख्य महाप्रबंधक आयुध निर्माणी वरणगाव यांच्यातर्फे मा-, मान्य, अ, मान्य रक्षामंत्री मान्य रक्षामंत्री राजनाथ सिंग यांना सादर करत आहोत.